नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. प्रेक्षकांनो, पंकजा मुंडे यांची भारतीय जनता पार्टीला गरज नाही आहे, पंकजा मुंडे यांना खुद्द पार्टीची गरज आहे असं मी नेहमी म्हटलेलं आहे आणि ते सिद्ध होत आहे. पंकजा मुंडे यांना फक्त मतांची बेरीज करण्यासाठी पक्षामध्ये स्थान दिलं आहे हे नेहमी सिद्ध होत आहे. मी सांगितलेलं ते खरं होत आहे. आजची गोष्ट सांगतो. आज भारतीय जनता पार्टीचं अधिवेशन पुण्यामध्ये होतं आणि या अधिवेशनाच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ही अमित शहांची होती. अमित शहा भाषणाला उठले, जवळजवळ 33 मिनिटं अमित शहांनी भाषण केलं. मात्र मंचावर पंकजा मुंडे पहिल्या रांगेत बसलेल्या होत्या. त्यांच्या बाजूला विनोद तावडे होते, त्यांच्या बाजूला देवेंद्र फडणवीस होते, त्यांच्या बाजूला इकडं बावनकुळे होते. मात्र अमित शहांनी भाषणाच्या सुरुवातीला बावनकुळे, देवेंद्र फडणवीस यांची नावं घेतली. पंकजा मुंडे या केंद्रीय कोर कमिटीमध्ये असताना सुद्धा, विद्यमान आमदार असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा नामोल्लेख त्यांनी केलेला नाही. ठीक आहे, त्यांना करायचं नसेल किंवा मग काही वेळेचं अभाव असेल म्हणून त्यांनी केला नसेल, मात्र काही सवाल उपस्थित केले जात आहेत. पंकजा मुंडे यांचे वडील स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांनी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी रुजवली आणि वाढवली सुद्धा आणि त्याच पार्टीच्या सावलीखाली, त्याच छताखाली आज महाराष्ट्रामधल्या BJPचे नेते हे राजकारण करतायत असं त्यांच्या समर्थकांना वाटतं. त्यांचे समर्थक म्हणजे कोणाचे समर्थक? गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक, पंकजा मुंडे यांचे समर्थक असं म्हणतात. मात्र भारतीय जनता पार्टीच्या पंकजा मुंडे आणि त्यांचे समर्थक सोडले तर इतर कोणालाही वाटत नाही की गोपीनाथ मुंडेंची ही पार्टी आहे त्यांनी महाराष्ट्रामध्ये रुजवली, वाढवली आहे. आज अधिवेशन होतं महाराष्ट्रामध्ये, अमित शहा आणि मोदी जर सोडले तर कुठल्याही ज्येष्ठ नेत्याचा फोटो बॅनरवर पाहायला मिळालेला नाही. एवढंच नाही, पंकजा मुंडेंचं नाव घेतलं नसेल, मात्र अमित शहांनी जे काही 33-35 मिनिटं भाषण केलं त्या भाषणामध्ये एकदाही महाराष्ट्रातल्या बलाढ्य नेत्यांचं नाव घेतलं नाही. तो नेता म्हणजे गोपीनाथ मुंडे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवली, रुजवली सुद्धा आणि त्यांच्याच या सगळ्या मेहनतीमुळे भारतीय जनता पार्टी आहे. मात्र त्याच नेत्याचं नाव अमित शहा घेत नाहीत. हे फार अतिशय दुःखद आहे, त्यांच्यासाठी दुःखद आहे जे गोपीनाथ मुंडेंच्या नावावर आजपर्यंत राजकारण करतायत आणि त्यांच्याच नावामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये राहतायत, ते पक्ष सोडून जात नाहीत. त्याच्यामध्ये पंकजा मुंडे यांचं सुद्धा नाव आहे. ते पक्ष आमच्या बापाचा आहे आणि आमच्या बापाने पक्ष वाढवलेला आहे, आमचं घर आम्ही का सोडायचं असं पंकजा मुंडे यांनी कधी काळी म्हटलं होतं त्यांच्या कार्यकर्त्यांना. जेव्हा त्यांचे कार्यकर्ते म्हटले होते की ताई आता पार्टीमध्ये नको, आपण बाहेर पडूयात, तेव्हा पंकजा मुंडेंनी हेच उत्तर दिलं होतं की आपलं घर आपण का सोडायचं, आणि माझा पक्ष आहे, माझ्या बापाचा पक्ष आहे, मी सोडणार नाही असं त्यांनी कार्यकर्त्यांना उलट उत्तर दिलं होतं. त्यामुळे मला या ठिकाणी म्हणायचं आहे की पंकजा मुंडे यांच्या बापाने पक्ष उभा केला आहे, त्यांच्या बापाचा फोटो नाही, त्यांचा नामोल्लेख नाही, याचं कारण नेमकं काय आहे? म्हणजे पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली, निवडून आणलं, आमदार केलं, एवढ्यावर पंकजा मुंडेंची बोळवण आहे का? त्या केंद्रीय नेते आहेत, त्यांचा नामोल्लेख का नाही केला? त्यांच्या तोंडावर आम्ही पाहिलं, त्यांचा चेहरा अगदी पडलेला होता. पंकजा मुंडेंना आस होती, त्या आसुसलेल्या डोळ्यानं पंकजा मुंडे अमित शहांकडे पाहत होत्या की कधीतरी माझं या ठिकाणी नाव घेतलं जाईल, मी जो कार्यकाळ भोगला आहे, महाराष्ट्रामध्ये केला आहे, त्या कार्यकाळाबद्दल एकदा तरी अमित शहा नाव घेतील. त्यांनी वारंवार देवेंद्र फडणवीस आणि इतर नेत्यांची नावं घेतली, अजितदादांची नावं घेतली, एकनाथ शिंदेंची नावं घेतली, मात्र पंकजा मुंडेंचं एकदाही नाव घेतलं नाही. याची खंत पंकजा मुंडेंच्या मनामध्ये होती असं म्हणायला काहीही हरकत नाही. दुसऱ्या क्रमांकावर नेते होते ते म्हणजे अशोक चव्हाण. हे फार तिथं बांधून पकडून आणून ठेवल्यासारखे होते, ते सुद्धा त्या ठिकाणी फार व्यथित, चिंतित आणि वैफल्यग्रस्त असल्यासारखं वाटत होते. इकडं कार्यकर्ते जोशात होते, अमित शहा जेवढ्या तोऱ्यात भाषण करत होते त्यांना प्रतिसाद देणारे एका बाजूला कार्यकर्ते होते, तर दुसऱ्या बाजूला पहिल्या रांगेमध्ये बसलेले अशोक चव्हाण हे फार व्यथित आणि अस्वस्थ वाटले. हे फार तिथलं चित्र जे आहे ते फार लक्ष केंद्रित करणारं चित्र होतं. त्यामध्ये पंकजा मुंडे होत्या, त्यामध्ये विनोद तावडे होते, त्यामध्ये अशोक चव्हाण होते. या तिघांनाही त्या ठिकाणी जे आहे ते कुठल्याही प्रकारचं व्हॅल्यू अमित शहांनी दिलेलं नाही असं या ठिकाणी म्हणावं लागतंय. अमित शहांनी अशोक चव्हाणांचं सुद्धा नाव घेतलं नाही, विनोद तावडेंचं सुद्धा नाव घेतलं नाही. अशोक चव्हाण हे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्याच काँग्रेसमध्ये दीर्घकाळ काम करून BJPमध्ये जाणारे अशोक चव्हाण होते. त्यांच्यासमोर काँग्रेसला अशा प्रकारे अमित शहांकडून सडकून टीका केली जात होती आणि ते अशोक चव्हाण यांना ऐकून घ्यावं लागत होतं ज्या काळामध्ये अशोक चव्हाण सत्तेमध्ये होते. आता या सगळ्या गोष्टी फार मोठ्या प्रमाणावर चर्चेल्या जात आहेत की याच प्रकारे गोपीनाथ मुंडेंनी पक्ष वाढवला, मात्र त्यांचं फलित काय तर काहीच नाही. त्यांच्या मुलीला एक विधान परिषद दिली, विधानसभेचा मतदारसंघ उडवून टाकला. या सगळ्या गोष्टी चर्चेल्या जात आहेत. पंकजा मुंडेंची बोळवण केली आहे का असं आता वाटायला लागलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये पंकजा मुंडेंवर अंतर्गत पक्षामधून जे आहे ते वेगळी वागणूक दिली जाते अशा प्रकारच्या मोठ्या बातम्या येऊ लागल्या. त्यावेळेस प्रतिक्रिया देत असताना पंकजा मुंडे असंही म्हणाल्या होत्या की माझा नेता अमित शहा आहेत, माझा नेता नरेंद्र मोदी आहेत, मी त्यांच्याकडे तक्रार करेल. मात्र इकडं तक्रार करण्याऐवजी ते महाराष्ट्रात आले तर ते नेते पंकजा मुंडे यांचं नावसुद्धा घेत नाहीत. ही फार खेदाची गोष्ट आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? पंकजा मुंडेंची खरंच मतांसाठी बोळवण केली आहे का, किंवा मग पंकजा मुंडे ह्या फक्त मतांची बेरीज करण्यासाठी पक्षाने त्यांना स्थान दिलं आहे का? या सगळ्या गोष्टी आहेत का? अशोक चव्हाण व्यथित का होते?
अस्वस्थ का होते? विनोद तावडेसुद्धा अस्वस्थ का होते? त्यांचा नामोल्लेख केला नाही म्हणून नाराज असावेत का? विविध चर्चा केल्या जात आहेत. वातावरण जे आहे ते तापलेलं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. स्पष्ट बोला, तुम्हाला जे वाटतं ते बोला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.